आज वडीगोद्री या ओबीसीच्या पंढरीमध्ये परत एकदा आम्हाला ना इलाजानं उपोषणाला बसावं लागतंय. खर तर उपोषण हे लोकशाहीमधलं सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेणारं खूप मोठं या लोकशाहीमधलं वेपन आहे. पण या महाराष्ट्र सरकारनं परत एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू झालं. आमच्या मनामध्ये इच्छा नसताना सुद्धा जर सरकारला उपोषणाचीच भाषा कळत असेल, जर सरकारला काही GR काढायचे असतील बेकायदेशीररित्या आणि या महाराष्ट्रामधल्या 50 ते 60 टक्क्याच्या दरम्यान असणाऱ्या ओबीसींचं हक्क आणि अधिकार काढून घ्यायचे असतील, तर मग आम्हाला परत एकदा या वडीगोद्रीमध्ये उपोषण करायला लागतंय. खूप खेदानं नमूद करावंसं वाटतं. आज माझ्या बरोबर माझे सहकारी नवनाथाबा वाघमारे आणि अंबड तालुक्यामधल्या आणि वडीगोद्रीच्या परिसरामधल्या पंचक्रोशीमधली सगळी माणसं, अगदी माता भगिनी, कष्टकरी माणसं आज या वडीगोद्रीमध्ये आलेली आहेत. या सगळ्या माणसांचं, या सगळ्या ओबीसी प्रवर्गामधल्या, VJNT प्रवर्गामधल्या, SBC प्रवर्गामधल्या या सगळ्या या ओबीसींचा आवाज या महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्र गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचावा म्हणून आज आम्ही इथं उपोषणाला बसत आहोत. मी या सर्व मंडळींचा आभार व्यक्त करतो आणि विशेष करून वडीगोद्री गावच्या ग्रामस्थांचं आणि वडीगोद्री गावातल्या आमच्या सर्व मित्रमंडळींचं विशेष करून आभार व्यक्त करतो. आज गेवराई परिसर असेल, खूप तालुके आजूबाजूचे, खरं तर पैठण असेल, आजूबाजूच्या सर्व परिसरामधली माणसं येत आहेत. आज आमची सुरुवात झालेली आहे आणि या शासनाला आम्ही दाखवून देणार आहोत की ओबीसींच्या सुद्धा काही वेदना आहेत, ओबीसींचा सुद्धा काही आक्रोश आहे.
तुम्ही जर आमच्याकडे पाहणार नसाल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या भाषेमध्ये उत्तर हवंय त्या भाषेमध्ये इथला ओबीसी बांधव उत्तर देईल.
एकच पर्व ओबीसी एकजुटीचा. आके सर तुम आगे बढ़ो, नवनाथ आबा तुम आगे बढ़ो.
बेकायदेशीर GR म्हणला तुम्ही, नेमकं काय हालचाली शासन स्तरावर चालू आहे याची ओबीसींना भीती आहे?
हे बघा, स्वातंत्र्यपूर्व कालखंडातल्या निजामाच्या नोंदी, हैदराबाद गॅजेट कधीचा आहे? 1911चा आहे. आणि 1911चा पुरावा जर शासनाला चालत असेल आणि शासन तो ग्राह्य धरत असेल आणि GR काढत असेल तर महाराष्ट्राचा राज्य मागासवर्ग आयोग कशासाठी केलाय? जरा कायदेशीर बोलतोय. 1992ला इंदिरा सहानी जजमेंटमध्ये सरळ सरळ प्रत्येक देशातल्या प्रत्येक घटक राज्याला सांगितलेलं आहे की जर एखाद्या कम्युनिटीला तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल, GR काढायचा असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय तुम्हाला असा कोणताही GR काढता येत नाही. जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरनं जर तुम्ही हा GR काढणार असाल तर ओबीसीचं उत्तर सुद्धा तुम्हाला जशास तसं भेटल. पुढचा प्रश्न.
आता तेच म्हणायचं की शासनाची काय हालचाल सुरू आहे असं तुम्हाला काय?
शासनाची हालचाल अशी सुरू आहे की हैदराबाद गॅजेट लागू करायचं, पुन्हा सातारा गॅजेट लागू करायचं, पुन्हा बॉम्बे गॅजेट लागू करायचं. कुणी अधिकार दिला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना? कायदा कळतो का या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला? स्टेट बॅकवर्ड कमिशन कशासाठी नेमलंय? या प्रश्नाची उत्तरे आम्हाला हवी आहेत. या महाराष्ट्रात जर राज्यपाल महोदय असतील, राज्यपाल महोदय 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामधल्या 50-60% लोकांच्या न्याय हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय, बेकायदेशीररित्या काम करतोय. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय, देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय. राज्य मागासवर्ग आयोग, सन्माननीय सर्वोच्च न्यायालय, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आत्ताच छत्रपती संभाजीनगर, त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदळी तुडवलं जातंय.
आणि एक जरांगे नावाचा माणूस, खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघंही कार्यकर्ते आहोत, पण जरांगे नावाचा माणूस, खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री GR करतो. लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो. अशोकराव चव्हाण माजी
Terry Makia.
Excuse me? Hello AI, suggest some good gifting option.
You can gift mithai.
कुछ अलग.
मुख्यमंत्री. या माणसांना जरांगेच्या अंतरवाली तिकडे जायला वेळ आहे, पण ओबीसीच्या एकाही माणसाकडे, एकाही आंदोलकाकडे, एकाही मागणीकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही. सन्माननीय राहुलजी गांधी, तुम्ही ओबीसीची भाषा बोलताय राष्ट्रीय स्तरावर. हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस अंतरवाली सराटीला जाऊन आला. आमच्या ओबीसीची काय भावना ऐकावी ना त्या पृथ्वीराज बाबानं. दरबारी माणूस, तुला काय माहितीये महाराष्ट्र? काय माहितीये अठरा पगड जाती? काय माहितीये ओबीसी वर्ग? या जरांगे नावाच्या माणसाला मी बतावणीकार म्हणलं, सोंगाड्या म्हणलं. खरं तर मी तो बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना, त्या प्रोड्युसरना सांगेन की बघा, एखादं येलो कार्ड, रेड कार्डच्या द्वारे या जरांगेला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या. याच्यापेक्षा या जरांगेची कुठलीही लायकी नाही. प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी. या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज वडीगोद्रीच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये, सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय.
खरं तर असं देखील सुरू आहे की सरकारकडून हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या तयारी असल्याचं बोललं जात आहे. सरकार त्याची चाचपणी करत आहे. जर का हा गॅजेट लागू झाला तर ओबीसी समाजाची पुढची भूमिका काय असणार आहे? काय सरकारला इशारा?
ओबीसीची भूमिका इथून पुढच्या कालावधीमध्ये जर हैदराबाद गॅजेटद्वारे, बोगस कुणबी नोंदीद्वारे, उद्या जाऊन सातारा गॅजेटद्वारे, उद्या जाऊन बॉम्बे गॅजेटद्वारे, अरे असं कसं आरक्षण दिलं जाऊ शकतं? जस्टिस रोहिणी आयोगाचं जजमेंट या मुख्यमंत्र्यांना आम्ही पोस्टानं पाठवू. काय म्हटलं मी? जस्टिस रोहिणी आयोगानं सांगितलंय की तुम्हाला एखाद्या कम्युनिटीला मागास ठरवायचं असेल, इन्क्लुजन करायचं असेल, एक्सक्लुजन करायचं असेल तर तुम्हाला स्टेट बॅकवर्ड कमिशनचा रिपोर्ट, शिफारस घ्यावी लागते. मुख्यमंत्री महोदय, काय केलंय तुम्ही? त्यामुळे या गॅजेटला आमचा विरोध असेल आणि ओबीसी बांधव, आज आम्ही वडीगोद्रीत बसलोय, वेळ पडली तर आम्ही मुंबईला जाऊ आणि मुख्यमंत्र्यांना जाब विचारू.